हाय, हॅलो, नमस्कार. खूप खूप स्वागत तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे गुढीपाडवा. तुम्हा सर्वांना आमच्याकडून गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. येणारं नवीन वर्ष तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि ऐश्वर लावो हीच आपण स्वामींचरणी प्रार्थना करूया आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा आमच्या सियाचा पहिला गुढीपाडवा आहे आणि तिने बघा कसा छान ड्रेस घातला आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, गुढीपाडवा कसा सेलिब्रेट होतो ते. तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.